नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे गुरुवार, तर उद्या आहे इंग्रजी महिन्यानुसार म्हणजेच की जानेवारी फेब्रुवारी या इंग्रजी महिन्यानुसार आपलं जे हे वर्ष आहे 2025 तर हे संपणार आहे. म्हणजेच की बुधवारी 31 तारीख आहे आणि गुरुवारी जे आहे तर नवीन वर्षाचा जो पहिला दिवस आहे. तर हा जो नवीन वर्षाचा पहिला दिवस असल्यामुळे आपण मग सकाळी उठल्याबरोबर आपल्या घराच्या उंबरठ्यावर एक वस्तू ठेवायची आहे. आता आपल्याला वर्षभर कधी म्हणजेच की आपल्या घरामध्ये लक्ष्मी अखंड राहावी असं प्रत्येकाला वाटत असतं. आपल्या घराची प्रगती व्हावी, आपल्या मुलांची प्रगती व्हावी असे घरातील प्रत्येक व्यक्तीला वाटत असते. घरामध्ये कोणत्याही समस्या येऊ नये हे पण वाटत असते. पण असा योगायोग जुळून आला आहे की गुरुवार आला आहे आणि स्वामींची पण आपल्याकडून सेवा व्हावी आणि नवीन वर्षाची जी सुरुवात आहे तर गुरुवारपासूनच होणार आहे. त्यामुळे 1 जानेवारीला गुरुवार आहे, नवीन वर्षाचा पहिला दिवस. त्यामुळे मग घराच्या उंबरठ्यावर एक वस्तू ठेवायची आहे. तर ही वस्तू ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते आणि त्यातल्या त्यात गुरुवार असल्यामुळे आपल्या स्वामींच्या सेवा आपण तर करणारच आहोत, त्याचबरोबर आपल्या घराची मुलांची खूप प्रगती व्हावी म्हणून ही वस्तू आपल्याला ठेवायची आहे. तर त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सगळ्यात अगोदर इंग्रजी महिन्यानुसार तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तसे तर आपण इंग्रजी म्हणजेच की नवीन वर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासून केली जाते, पण आता इंग्रजी महिन्यानुसार नवीन वर्षाची सुरुवात ही 1 जानेवारीपासून पण होत असते. तर आपल्याला काय करायचं आहे, गुरुवार असल्यामुळे आपल्या घराची म्हणजेच की शोभा वाढावी म्हणून सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी लवकर उठल्यानंतर गुरुवार हा असा योग जुळून आला आहे ज्यामुळे आपल्याकडून आपल्या घरातील वातावरण पवित्र व्हावे यासाठी मग सकाळी उठल्यानंतर काय करायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही स्नान करणार असाल किंवा घरातील कोणतीही व्यक्ती स्नान करणार असेल तर प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे, ज्यामुळे त्या व्यक्तीतील नकारात्मकता निघून जाते आणि गुरुग्रह बळकट व्हावा म्हणून हळद टाकायची आहे. आता गंगाजल का टाकायचं आहे की तीर्थ ठिकाणी स्नान केल्याचं आपल्याला पुण्य मिळावे म्हणून आपल्याला गंगाजल टाकायचं आहे. त्याचबरोबर आपण घराच्या बाहेर पाणी शिंपडत असतो तर त्या पाण्यामध्ये तुम्ही गोमूत्र टाकून पण हे पाणी शिंपडू शकता, जेणेकरून घराबाहेरची नकारात्मकता पण निघून जाते. त्यानंतर आपल्याला आंब्यांच्या पानांचं तोरण दरवाजाला लावायचं आहे आणि त्यानंतर उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. आता हळदीचं लेपन आपण प्रत्येक गुरुवारी करत असतो, एकादशी असेल, अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, पण हा नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे, त्यामुळे या दिवशी पण आपल्याला उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. नंतर मग आपल्याला काय करायचं आहे, 11 आंब्याची पानं घ्यायचं आहे, पानं स्वच्छ धुवायची आहेत. प्रत्येक पानांवरती आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यामधोमध आपल्याला एक पिवळं फूल लावायचं आहे आणि 11 पानांचं जे आहे तर ते तोरण आपल्याला दरवाजाला लावायचं आहे. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड राहावी असे प्रत्येकाला वाटते, त्यामुळे आपण असे जर व नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे त्यामुळे सुरुवातच जर आपण छान केली तर अख्खं वर्ष आपल्यासाठी चांगले जाईल, म्हणून अशी आपल्याला सुरुवात करायचं आहे. ते आंब्यांच्या पानांचं तोरण बनवून झाल्यानंतर उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे, माता लक्ष्मीची पावलं काढायचं आहे आणि नंतर मग आपल्याला एका पावलामध्ये हळद आणि एका पावलामध्ये कुंकू भरायचं आहे. छोटीशी का असेना रांगोळी काढायचं आहे. नंतर मग आपल्याला ते जे आपण आंब्यांच्या पानांचं तोरण बनवलं आहे तर ते तोरण आपल्याला घराच्या दरवाजाला लावायचं आहे. ज्यावेळेस आपण आंब्यांच्या पानांचं तोरण दरवाजाला लावत असतो त्यावेळेस मग आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी राहावी, आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदावी अशी मग प्रार्थना करायचं आहे. तोरण लावून झाल्यानंतर तुमच्याकडे पिवळ्या रंगाची जर फुलं असतील तर थोडीशी का असेना उंबरठ्यावरती फुलं ठेवायची आहेत. नंतर मग आपल्याला काय करायचं आहे, आता ज्यावेळेस आपण देवघरामध्ये देवपूजा वगैरे करून घेतो, देवपूजा वगैरे करून घ्यायचं आहे. आता आपल्या घरामध्ये ज्या समस्या आहेत त्या समस्या दूर व्हाव्या आपल्या घराकडे म्हणून माता लक्ष्मी आकर्षित व्हावी म्हणून आपल्याला देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे. आता तो दिवा मग आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे किंवा तुम्ही पण ती पण घेऊ शकता. नंतर मग आपल्याला काय करायचं आहे, हा देवघरामध्ये आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा प्रज्वलित करून मग आपल्याला घराचा जो उंबरठा आहे तिथे जी वस्तू ठेवायचा आहे तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, थोडीशी हरभरा डाळ घ्यायचा आहे, जिला आपण चणा डाळ पण म्हणत असतो. आणि नंतर काय करायचं आहे, एक आपल्याला तुपाचा दिवा घ्यायचा आहे. आता जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तिळाचा किंवा मोहरीच्या तेलाचा पण दिवा घेऊ शकता. त्यानंतर एक प्लेट घ्यायचा आहे आपल्याला. त्या प्लेटामध्ये आपल्याला काय करायचं आहे, कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यावरती आपल्याला हरभरा डाळ जी आहे तर ती ठेवायची आहे, आता जिला आपण चणा डाळ पण म्हणत असतो. आणि त्या डाळीवरती मग आपल्याला काय करायचं आहे, हा जो दिवा आहे तर आता जरी तुम्ही तुपाचा लावला तरी तुपाचा घ्यायचा आहे किंवा इतर तेलाचा, तिळाचा किंवा मोहरीच्या तेलाचा पण घेऊ शकता. तर त्यावरती आपल्याला हा जो दिवा आहे तर हा दिवा ठेवायचा आहे आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. नंतर मग आपल्या घराचा जो मुख्य उंबरठा आहे तर तिथे आपल्याला घरातून ज्यावेळेस आपण प्रवेश करणार असतो त्यावेळेस उजव्या बाजूला हा दिवा ठेवायचा आहे. दिव्याला फूल अर्पण करायचं आहे, धूपदीप लावून दिव्याची पूजा करायचं आहे. आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे, माता लक्ष्मीचा म्हणा किंवा तुम्हाला इतर कोणताही मंत्र येत असेल तर तो मंत्र म्हणायचा आहे किंवा तुम्ही विष्णू सहस्त्रनाम म्हणू शकता. नंतर मग प्रार्थना करायचं आहे, आमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी राहावी, आमच्या घराची, कुटुंबाची, मुलांची खूप प्रगती व्हावी असे आपल्याला प्रार्थना करायचं आहे. आणि हा दिवा जो आहे तर आता जर तो थोड्या वेळानं हवेमुळे दिवा जर विझला तर कोणत्याही प्रकारचं मनामध्ये वाईट विचार न आणता दिवा तुम्ही परत प्रज्वलित करू शकता.
दिवा प्रज्वलित केल्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे, आता आपण एक देवघरामध्ये दिवा लावला आहे आणि एक घराच्या उंबरठ्यावरती हा दिवा लावला आहे. नंतर मग आपल्याला काय करायचं आहे, जो दिवा आपण लावला आहे तर त्या दिव्यामध्ये आपल्याला आपल्या घरात अखंड लक्ष्मी प्राप्त व्हावी म्हणून एक लवंग, एक वेलची टाकायची आहे. आणि त्यानंतर मग हा दिवा आपल्याला दिवसभर तिथेच ठेवायचा आहे. जरी हा दिवा विझला तरी पण तिथेच ठेवायचा आहे. असा हा दिवा लावल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख शांती नांदते. वर्षभर कधीच कोणत्या गोष्टींची कमतरता भासत नाही. नवीन वर्षाची सुरुवात जर अशी आपण छान पद्धतीने केली तर आपलं वर्ष जे आहे तर ते चांगले जाईल. आता प्रत्येकाच्या घरामध्ये अडचणी येणारच नाहीत असे नाही की आपण जर छोटे छोटे उपाय म्हणा किंवा काही सेवा केल्या तर त्या अडचणींचा वेग तरी कमी करू शकतो. त्यामुळे अशा सेवा उपाय आपल्याला करणे महत्त्वाचे आहे. नंतर मग आपल्याला काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी हा जो दिवा आहे तर उंबरठ्याच्या तिथला तो दिवा आपल्याला तिथून उचलायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये जे साहित्य असेल तर ते निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. आणि दिव्याखाली आपण जी चणा डाळ ठेवली आहे तर ती डाळ तुम्ही पक्ष्यांना खाऊ घालू शकता किंवा मग गाईला ही डाळ तुम्ही खाऊ घालू शकता. जर तुम्हाला शक्य झालं तर गुरुवारच्या दिवशी 4च्या नंतर तुम्ही तो दिवा तिथून उचलायचा आहे आणि गुरुवार असल्यामुळे तुम्ही गुरुवारच्या दिवशी गाईला पण खाऊ घालू शकता. पण गाईला ज्यावेळी डाळ खाऊ घालणार असाल त्यावेळेस त्या डाळीमध्ये थोडंसं गूळ टाकायचं आहे आणि गूळ टाकून मग आपल्याला ही जी डाळ आहे तर ती खाऊ घालायची आहे. आता हा जो दिवा आहे तर हा दिवा 2 तास तरी राहिला पाहिजे, एवढं त्या दिव्यामध्ये तूप म्हणा किंवा तेल तुम्ही टाकायचं आहे. त्याचबरोबर गुरुवारचा दिवस असल्यामुळे संध्याकाळच्या वेळेस आपल्याला काय करायचं आहे, तुळशी मातेला एक दिवा लावायचा आहे. तर तुळशी मातेला आपण तुपाचा दिवा लावत असतो, तर आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी राहावी म्हणून तुळशी मातेला पण तुपाचा दिवा लावायचा आहे. कारण तुळस जी आहे तर ही माता लक्ष्मीचं दुसरं रूप मानले जाते, त्यामुळे तुळशी मातेजवळ असा तुपाचा दिवा लावायचा आहे. नंतर मग आपल्याला माता लक्ष्मीचा तुम्हाला कोणता मंत्र येत असेल तर ओम महालक्ष्मी नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट व्हावे म्हणून मग प्रार्थना करायचं आहे तुळशी मातेला आणि हे वर्ष आमच्यासाठी चांगले जावं अशी पण आपल्याला प्रार्थना करायचं आहे. तर मग तुम्हाला ही माहिती समजलीच असेल की नवीन वर्षाचा जो दिवस आहे पहिला गुरुवार, तर या दिवशी आपल्याला घराच्या उंबरठ्यावर कोणत्या वस्तू ठेवायच्या आहेत जेणेकरून आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, आपल्या घराची मुलांची खूप प्रगती होईल. तर तुम्ही पण ही सेवा हा उपाय आवर्जून करायचा आहे. तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.